नमस्कार, माझे नाव ऋतुजा राम मुळक. माझ्या शाळेचे नाव ओमशांती विद्यालय शहापूर, इयत्ता 9वी. मी आज तुम्हा सर्वांना परमपूज्य साने गुरुजी यांची एक कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे शीर्षक आहे मुकी फुले किंवा मुक्या कळ्या. मी म्हणजे साने गुरुजी बोलत आहे असे समजा. मला लहानपणी फुलांचा खूप नाद होता. या जगात फुलावरून सुंदर आणि पवित्र वस्तू कोणतीच नसे. पृथ्वीवरील फुलांनी आणि आकाशातील ताऱ्यांनी माझ्यावर अत्यंत परिणाम केले. माझ्या वडिलांनाही फुलांचा खूप वेड होते. मी फुलांचे वेड वडिलांकडून घेतले, तर फुलांवर प्रेम करायचं मी माझ्या आईकडून शिकलो. मी रोज पहाटे उठत असे आणि बकुळीची फुले वेचायला जात असे. बकुळीची फुले अत्यंत सुवासिक, सुंदर आणि मोत्यासारखी दिसत होती. आम्ही रोज सकाळी मोत्यासारखी बकुळीची फुले वेचायचो आणि 10 वाजता शाळेतून घरी आल्यावर त्याचे हार करायचो. सकाळी बकुळीची फुले वेचायची आणि रात्री गुलबक्षीची फुले वेचायची. मग गुलबक्षीचेही हार करायचा आणि दोन्ही हारे मिळून देवाला घालत असे. रोज आम्ही असंच करत असो. पण ज्या दिवशी रविवार असे त्या दिवशी कोणाचा नियम नसे. रोज तर आम्ही सर्व मित्र दप्तर घरी ठेवायचो शाळा सुटल्यावर आणि फुले वेचायला जायचो. पण रविवारी कोण कधी जात होते याचा नियमच नव्हता. एके रविवारी माझे सर्व मित्र फुले वेचायला गेलो आणि मला उशीर झाला, म्हणून मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी मला एकही फुल ठेवले नाही. तेव्हा मी निश्चय केला की पुढच्या रविवारी मी यांच्या वरूनही जास्त फुले वेचणार, म्हणजे सगळीच फुले वेचून मी माझ्या देवाला वाहणार. मी असा निश्चय केला आणि मी त्या निश्चयाप्रमाणे पुढच्या रविवारी अगदी तसेच केले. मी दुपार असतानाच फुले वेचायला गेलो. बाहेर ऊन होते तरी मी एक फडकं घेऊन फुले वेचायला गेलो. गुलबक्षीची फुले 3 वाजता फुलायला लागतात. मी फुले वेचली. धोंडोपंत मास्तरांच्या आणि गोविंद शास्त्र्याच्या घरामागील मी सगळी फुले गोळा केली. घरी आलो. आता एक तामण घेतले, त्यामध्ये पाणी टाकले आणि ते फुले फुलायला ठेवली. त्यानं काही वेळाने माझी आई म्हणाली, अरे श्याम, तुला फुले वेचायला नाही जायचे का रे? गेल्या रविवारी रडत बसतील, मला एकही फुल मिळाले नाही. माळेसाठी नाही तर देवपूजेसाठी तरी 2-3 आण. माझी आई मला म्हणाली. मी तेव्हा आईला म्हणालो, मी केव्हाच फुले आणली, तू माळा करते का? माझी आई म्हणाली, आण बघू इकडं, मी इथेच माळा करते तुळशीजवळ, घरात घाण नको व्हायला. मी पळत गेलो. तामणाकडे बघितलं तर तामणात एकही फुल फुललेले नव्हते. माझे मन खट्टू झाले. मी ते फुले परडीत ओतली आणि आईकडे आणून दिली. आईने बघितले. आई म्हणली, का इतका अधीर होऊन का गेला होता श्याम? त्या फुलाला फुलू तर द्यायचे, तू कळ्याच तोडून आणल्या. तितक्यातच माझे मित्र बन्या, बापू आणि बाबे आले आणि म्हणाले, तुमचा श्याम चोरट्यासारखं केव्हाने गेला आणि सगळी फुले तोडून आणली, आम्हाला एकही फुले ठेवली नाही. मी म्हणालो, मी चोरट्यासारखं नाही, तुम्ही गेल्या रविवारी गेले होते तेव्हा मला एकही फुल ठेवले होते का? म्हणून ह्या रविवारी मी आधी गेलो आणि सगळे फुले तोडून आणली. माझी आई शांतपणे ऐकून घेत होती. माझी आई माझ्या मित्रांना म्हणाली, बन्या, बापू, बाबी, हे घ्या तुमचे फुले. यानंतर श्याम असे कधीही नाही करणार, नाही का रे श्याम? मला आई म्हणाली. सगळी मुले निघून गेली. माझा चेहरा मात्र गोरामोरा झाला होता. माझा चेहरा मात्र गोरामोरा झाला होता. मला आई म्हणाली, श्याम, अरे अशी सांगता न सांगता सवरता कोणाचेही घरचे फुले तोडून आणू नये. आणि त्यावरूनही वाईट गोष्ट म्हणजे अशा मुक्या कळ्या कधीच तोडू नये. जसे एक बाळ आईच्या दुधावर पोसते तसे बाहेरील दुधावर पोसत नाही. जसे घरच्या अन्नाने पुष्टी येते तसे बाहेरील दही तुपानेही, जसे खानावळीतील दही तुपानेही पुष्टी येत नाही. झाडे म्हणजे फुलांच्या माता, फुलांच्या मांडीवरच झाडांच्या मांडीवरच फुले चांगले फुलतात. जशी एक माता आपल्या बाळाला पोसते, पाळते, वाढवते आणि मग नंतर जगाच्या सेवेत स्वाधीन करते, तसे झाड फुलांना गंधमय, रसमय जीवन रस पाजतात, त्यांना फुलवतात आणि मग नंतर विश्वंभराच्या पूजेसाठी द्यायला तयार होतात. आपण इतके अधीन होऊन गेलो पण आपल्या पदरात काही पडले का? काही नीट सगळे काम नीटनेटके करावे. काही वेडेवाकडे करण्यापेक्षा ते न केलेले बरे. यानंतर अशा कधीही मुके फुले तोडू नको. त्यांना फुलायला संधी दे, त्यांना फुलू दे. माझ्या गोष्टीचे तात्पर्य, आई ही सर्व मुलांची सर्वश्रेष्ठ गुरु असते. आणि माझ्या या गोष्टीतला बोध म्हणजे काही वेडेवाकडे करण्यापेक्षा ते न केलेले बरे. म्हणजेच हळूवार, म्हणजे घाईने केलेले कामापेक्षा हळूवार केलेले काम बरे. धन्यवाद.